हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संकष्ट चतुर्दशी आणि संकष्ट चतुर्दशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चतुर्थी आहे आणि त्याच्यासाठी जे आहे तर ते मी करत आहे मोदकाची तयारी, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर. आणि पहिलं असं ठरलं होतं की फक्त अहोच बाहेर जातील, पण नंतर कळालं की त्या म्हणजे आम्हाला पण जायचं आहे एका ठिकाणी जे आहे त्यांच्या मित्राकडे, तर ती सत्यनारायणाची पूजा होती जी वास्तुशांतीची असते ती, तर तिकडे आम्हाला जायचं होतं. आणि जेव्हा मला कळालं तेव्हा माझं काही आवरलेलं नव्हतं आणि सगळं काही जे आहे तर ते एवढं घाईमध्ये झालं. पण आज होती चतुर्थी आणि यायला जर उशीर झाला तर मग परत हे सगळं जे आहे तर ते मोदक वगैरे बनवायचं राहून जाईल. आणि यायला खरंच एवढा उशीर झाला होता, 7:30 ते 7:45 वाजले होते घरी यायला. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे जे आहे तर ते मी मेस लावले, तर मेसची मुलंसुद्धा असतात आणि आमचं जेवण, मेसच्या मुलांचं जेवण एवढं जास्त. आणि त्याच्यामध्ये जर असं सणवार वगैरे असेल तर हे एक्स्ट्राचं जे आपण बनवतो किंवा पूजा वगैरे असते तर ते असतं. तर त्याच्यामुळे मग मी काय केलं की पहिलं जे आहे तर ते मोदकाचे करून घेतलं आणि व्हिडिओ पुढचा जो आहे तर तो स्किप झाला आहे माझ्याकडून. जे वाफ वगैरे द्यायची असते तर पहिलं सारण बनवून घेतलं. सगळ्यात अगोदर जे आहे तर ते ओलं नारळ मी फोडलेलं आणि त्याची जे आहे तर ते किसून घेतलं. त्याच्यानंतर सारण बनवून घेतलं आणि नंतर जे आहे तर ते पीठ जे असतं तांदूळाचं तर ते सुद्धा बनवून घेतलं. आता काही जणं काय करतात की तांदळाच्या पिठामध्ये फक्त तेल टाकतात, पण आमच्या इकडे जे आहे तर ते मीठसुद्धा टाकतात. आता काहीच टाकत नाही किंवा काही जणं मीठ टाकतात किंवा तेल टाकतात, काही साखरसुद्धा टाकतात थोडीशी, म्हणजे जेव्हा आपण खाऊ तर ते बाहेरचं जे आहे तर ते व्यवस्थित असं थोडंसं गोड किंवा थोडंसं असं चवदार लागायला पाहिजेत म्हणून. पण मी काय करते तर थोडंसं त्याच्यामध्ये तूप टाकत असते आणि थोडंसं मीठ आणि आतमध्ये जे आहे तर ते सारण असतं. तर अशा याच्यामध्ये. आणि आमच्या इकडे ना तांदळाच्या पिठाचे मोदक करत नाही. मी इकडे आले तेव्हा शिकले तांदळाच्या पिठाचे मोदक. आमच्याकडे जे आहे तर ते तळणीचे जे गव्हाच्या पिठाचे असतात तर ते करतात. त्याच्यामुळे हे जे आहे तर हे असे एवढे खास मला येत नव्हते, पण आता सारखं सारखं बनवून जे आहे तर ते म्हणतात ना प्रॅक्टिस केली की सर्व काही व्यवस्थित होतं. तर तशा याच्यामध्ये तर मी सुद्धा प्रॅक्टिस केली आणि खूप छान जे आहे तर ते असे मोदक होत आहेत. पण जसे जे कोकणी लोकं बनवतात ना तर तशा याच्यामध्ये अजूनही बनत नाही, पण पहिल्यापेक्षा खूप छान असे बनत आहेत. तर पहिलं पाणी ठेवलं, पाणी असं थोडंसं गरम झालं, जे उकळी यायला लागले आणि तेव्हा जे आहे तर ते मी जे तांदळाचं पीठ असतं तर ते त्याच्यामध्ये टाकून घेतलं. व्यवस्थित जे आहे तर ते मिक्स करून घेतलं. म्हणजे पाणी कमी जरी पडलं तर फक्त शिपका असा मारायचा पाण्याचा, एकदम असं पाणी नाही टाकायचं, नाही तर ते जे पीठ आहे तर ते व्यवस्थित असं काय म्हणतात त्याला उकडत नाही. आणि ते जर व्यवस्थित उकळलं नाही तर मोदक बनवताना जे आपण पारी बनवतो तर ती अशी फाटते. तर त्याच्यामुळे काय करायचं की थोडंसं पहिलंच थोडं जास्त पाणी ठेवायचं आणि जास्त झालं आपल्याला असं वाटलं की नाही ह्या पिठापेक्षा थोडंसं जास्त आहे तर ते थोडंसं साईडला काढून ठेवायचं. आणि नंतर जरी टाकायचं झालं, अंदाज आला नाही तर काय करायचं, एका छोट्याशा टोपामध्ये जे आहे तर ते पाणी गरम करून घ्यायचं आणि नंतर जे आहे तर ते गरम पाणी तुम्ही हळूहळू करून वरतून टाकू शकता, पण एकदमच जे आहे तर ते थंड पाणी टाकायचं नाही. तर हे बघा एवढं छान पांढरं शुभ्र जे आहे तर ते असं मस्तपैकी पीठ तयार झालं आहे आणि आपलं हे जे सारण आहे तर ते सुद्धा तयार झालं आहे. आता जोपर्यंत मी पीठ मळते तोपर्यंत हे जे सारण आहे तर हे असं एका ताटामध्ये काढून घेते, म्हणजे त्याला थोडंसं थंड होईल. एकदम गरम गरम सारण जे आहे तर ते मोदकामध्ये भरायला मला तरी जमत नाही, थोडंसं थंडच करावं लागतं. त्याच्यानंतर हे जे पीठ आहे तर मस्त झालेलं आणि मी कुठल्याही भांड्यामध्ये जे पीठ आहे तर ते वाफवलं तरीसुद्धा ते खालीच लागतं, माहीत नाही. त्याची जर ट्रिक तुमच्याकडे असेल तर तुम्ही मला नक्की सांगा. मग नंतर मी काय केलं, उशीर होत होता म्हणून थोडंसं असं जे आहे तर एकदमच गरम होतं तर ते तसंच ते मळायला घेतलं, नाहीतर थोडंसं जे आहे तर ते कोमट होऊ देते आणि नंतर मळते. पण आता टाईमच राहिलेला नव्हता म्हणून मग काय केलं की हळूहळू जे आहे तर ते थोडं थोडं घेतलं आणि मिक्स करून थोडं थोडं पाण्याचा हात लावून जे आहे तर ते मळत होते, कारण खूप जास्त चटके लागत होते आणि पाणी पण थंड घेतलं नव्हतं, कोमटच पाणी घेतलेलं, म्हणजे ते व्यवस्थित असं होईल, कारण त्याला आपल्याला परत जे आहे ते पारी बनवायची तर पारी व्यवस्थित बनत नाही, म्हणून मग असं हे जे आहे तर असं करून घेते. तर पूर्ण असं घेत होते तर ते व्यवस्थित होत नव्हतं, म्हणून मग असं थोडं थोडं घेत होते आणि एकत्र असं मिक्स म्हणजे एकत्र मिक्स केलं तर व्यवस्थित होत नाही, पण असं 2-3 असं थोडं थोडं घेतलं एका एका भाकरीचं तर असं मिक्स करून घ्यायचं. नंतर पारी जी आहे तर ती व्यवस्थित अशी होण्यासाठी, म्हणजे जी साईडनी फाटते ना तर ती फाटू नये म्हणून मग त्याला थोडं जास्तच मळायला लागतं, म्हणून मग मी जी आहे तर ते 10 ते 12 मिनटं पीठ जे आहे तर ते मळते. व्यवस्थित असं मळलं ना तर त्याला म्हणजे मोदकसुद्धा खूप छान होतो आणि पारीसुद्धा खूप मस्त होते. जेवढी तुम्ही पातळ कराल तर तेवढी पातळ होते. तर आता मी असं हे घेतलं पीठ मळून आणि त्याच्यानंतर हे दोन दोन ताटं कशी ठेवायची म्हणून मग मी एका डब्यामध्ये ते सारण काढून घेतलं. परत एकदा थोडंसं पोळपाटाला तेल लावलं आणि ते जे पीठ आपण बनवलं होतं तर ते असं व्यवस्थित जे आहे तर ते परत बनवून घेतलं.
म्हणजे त्याला जेवढं तुम्ही म्हणाल तेवढं एकदम पातळ पारी तयार होते. आणि जसं आपण चपात्यांचं करतो, जेवढं जास्त मळाल तेवढं नरम चपात्या होतात. तर तशा याच्यामध्ये हे पण तुम्ही जेवढं जास्त मळाल तेवढं जास्त जे आहे तर ते त्याला म्हणजे पारी पातळ पण होते आणि तुटतसुद्धा नाही, कुठे असे क्रॅक वगैरे जात नाही. तर अशा याच्यामध्ये जे आहे तर ते मी असं करून घेते. आणि त्याच्यानंतर जे आहे तर ते असं एक छोटासा गोळा लिंबा एवढा जे आहे तर ते तोडून घेतलं आणि त्यालासुद्धा असं मस्तपैकी जे आहे तर ते करून घेतलं. कारण हे मी थोडं जास्त करते, कारण आमच्या इकडे तर असं काही म्हणजे याचे मोदक बनवत नाही, त्याच्यामुळे मला जे आहे तर ते बनवायला थोडे हार्डमध्ये जातात. आणि गव्हाच्या पिठाचं कसं असतं ते थोडं चिकट पीठ असतं, तर त्याच्यामुळे त्याचे बनून जातात आणि ते वाफवत नाही, ते तळतो आम्ही. आणि हे जे आहे तर हे वाफवायचे असतात. पण आता जसं इकडं आले 5-6 वर्ष झाले तेव्हापासून जे आहे तर ते मी तांदळाच्या पिठाचेच मोदक बनवते. तर बघा पारी किती मोठी झाली आणि एकदम पातळ आहे. म्हणजे जेव्हा आपण सारण भरतो ना तर तेव्हा ती अशी खाताना एकदमच पीठ पीठ लागत नाही. त्याच्यामध्ये जे आहे तर ते छान असं जे आहे तर ते सारण पण खूप जास्त असतं आणि पारी जर जाड असेल तर थोडं पीठ पीठ पण लागतं आणि व्यवस्थित लागत नाही. तर असे जेवढं पीठ घेतलं होतं तर तेवढंच जे आहे तर ते सारण घेतलं, ते असं त्याच्यामध्ये टाकून दिलं आणि एक बोट असे मध्ये घालून जे आहे ना तर याची हे ज्या कळ्या आहे तर ह्या मी पाडून घेते. आता हे मी शिकले. आता याच्या व्यतिरिक्त जे एक साचा असतो तर त्यांनीसुद्धा व्यवस्थित असं जमतं, पण त्याच्यामध्ये काय होतं ना साच्यामध्ये की माझ्याकडून ना थोडं जास्त म्हणजे जाड होतं. हे जे वरचं पिठाचं पीठ आहे ना तर ते थोडं जाड होतं, त्याच्यामुळे मग मी हे जे आहे तर हे हातानेच असं करत असते. आणि हे वरती जे आहे तर एक्स्ट्राचं पीठ होतं तर ते काढून टाकलं. या ज्या कळ्या आहे खूप छान पडल्या होत्या, पण अजून थोड्याशा अशा दिसायला हव्या होत्या, म्हणून मग त्याला असं हे केलं आणि असा मस्त जो आहे तर ते छान मोदक तयार झाला आहे. तर तुम्हीसुद्धा बघा, अजून एक मी दाखवते व्यवस्थित झाला आहे का तर नक्की सांगा. आता म्हणजे ट्राय करते तरी पण मस्त झाला आहे, पहिल्यापेक्षा खूप छान जे आहे तर ते जमत आहेत. पहिलं तर जेव्हा मी पारी करायची तर तेव्हा ते तुटून जायचे, म्हणजे असे क्रॅक वगैरे जायचे आणि सारण जे आहे तर ते वरती पूर्ण बाहेर यायचं. म्हणून मग हे जे आहे तर आई म्हणजे मी असं विचारलं आणि त्यांनी सांगितलं की थोडं पीठ जे आहे तर ते जास्त मळायचं. त्यांनी सांगितले त्याच्यापेक्षाही मी थोडं जास्तच मळते, कारण कधी केलेले नाही आहे आणि व्यवस्थित झाले तर बरं वाटतं, नाही तर मग विस्कटलं तर मग परत करावंसं वाटत नाही. तर हे बघा अशा याच्यामध्ये. आणि हे जे आहे म्हणजे मी सारांना तेवढंच टाकते, जसं पुरणाच्या पोळीचं पण तसंच आहे, जेवढं आपण चपातीचा चपातीसाठी पीठ घेतो तेवढंच जे आहे तर ते मी आतमध्ये पुरण टाकते आणि याच्यामध्ये सुद्धा, कारण ते खायला वगैरे जे आहे तर ते व्यवस्थित लागतं आणि कोणाला द्यायचं पण असेल तरीसुद्धा जरा बरं वाटतं. तर अशा याच्यामध्ये हे बघा असं मी करून घेतलं आहे आणि पहिल्यापेक्षा हा जो आहे तर याच्या खूप जास्त कळ्या पडल्या आणि खूप छान पडल्या आहे असे याच्यामध्ये. तर असं आणि महिन्यातून एकदाच करायला म्हणजे चतुर्थीच्या दिवशीच मी करते, तर हे महिन्यातून एकदाच करायला होतं. असं नेहमी नेहमी जर केलं तर जास्त म्हणजे लवकर शिकता येईल, पण ठीक आहे. त्याच्यानंतर ते मी करून घेतलं आणि वाफवाचं होतं तर ते स्किप झाला व्हिडिओ, तो बनवलाच नाही मी, कारण आम्हाला यायचं होतं इथे पूजेला. मिस्टरांच्या मित्राची जे रूम घेतली त्यांनी, तर तिथे होती पूजा. तर तिथे असं पूजेला आलो आणि पूजा एवढी छान मांडली होती ना, तर तुम्ही बघा खूप मस्त अशी पूजा मांडली आहे. आणि ते जे म्हणजे घर आत्ता म्हणजे त्यांनी बंगला बनवला आहे, खूप मस्त बनवला आहे आणि डोअर तर खूप छान होतं आणि मस्त मोठं होतं. एकच सिंगल डोअर होतं पण मोठं होतं. इथे जे आहे तर ते शोकेस साठी जे आहे तर ते बनवलं आहे टीव्हीच्या साईडला आणि मस्त बुक सेल्फ वगैरे आहे, छान बनवलं आहे. मला सगळ्यात जास्त जे आहे तर ती पूजा खूप जास्त आवडली. एवढी छान पूजा होती ना, म्हणजे तिथे पूर्ण असं लिहिलेलं होतं, म्हणजे कुठली पूजा, सत्यनारायणाची पूजा, पुण्यहवन, प्राधान कलश वगैरे हे जे आहे ना, हे नवग्रह, तर हे सर्व काही जे आहे तर ते लिहिलेलं होतं तिथे. मग आम्ही जे आहे तर ते पूजेला गेलेलो, तर तिथे पूजा वगैरे केली आणि असे छोटेसे जे आहे तर ते फोटो व्हिडिओ पण काढले आणि मस्त वाटलं. म्हणजे पूजा इतर म्हणजे मी 2-3 ठिकाणी जे आहे तर ते पूजेला गेले ना, तर अशी पूजा मांडलेली मी अजून नाही बघितली, ही पहिल्यांदाच बघितली आणि खूप मस्त वाटलं. आणि ते ब्राह्मणाने जे आहे ना तर ती एवढी छान त्याची मांडणी केली होती ना, तर हे बघा मी थोडं जवळून तुम्हाला दाखवते, मस्तच केलं आहे एकदम असं म्हणजे याच्याने केलं आहे परफेक्ट, असं एका साईडलाच मांडून केलं आहे ते, मस्त केलं आहे. तर हे बघा हे असं आहे. आणि इकडे जे आहे तर यांनी हे देवघरासाठी ती 2 माणसं आरामात बसू शकतात, तर एवढं हे जे आहे तर ही देवघराची रूम बनवली आहे. अजून ती सजवली नाही आहे, नंतर सजवतील, पण खूप मस्त म्हणजे वेगळं असं किचन आहे आणि किचनच्या साईडलाच जे आहे तर ते देवघराची रूम आहे आणि हॉलच्या समोर किचनच्या साईडला मस्त आहे. आणि इथे सुद्धा बघा हे बहुतेक स्वामी सेवक असावे, इथे सुद्धा स्वामींचा मूर्ती आहे. आणि आम्ही सुद्धा त्यांना गिफ्ट म्हणून स्वामींचीच जी फोटो फ्रेम असते तर ती आणली. तर हा बघा हा आहे किचन, खूप छान आहे, स्पेस आहे आणि वरती सुद्धा आहे. खाली हॉल, बेडरूम, किचन आहे आणि देवघर, आणि वरती जे आहे तर ते 3 बेडरूम आहेत. मस्त वाटलं.
तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हे बघा, जाता जाता एकदा जे आहे तर ते असं मी म्हणजे कोणीच नव्हतं म्हणून मग इथे जे आहे तर एक छोटासा जो आहे तर तो व्हिडिओ घेतला तुम्हाला दाखवायसाठी. एवढा छान, एवढा मोठा हॉल आहे. समोर जे आहे तर ते वॉशरूम आहे आणि चेअरच्या साईडला जे आहे तर ते किचन आहे. आणि जे आपण टीव्हीचं कपाट बघितलं तर त्याच्याच पाठीमागे जे आहे तर ते देवघर आहे. खूप मस्त वाटलं, जागा खूप छान आहे, स्पेससुद्धा आहे. आणि मुंबईमध्ये अशा जागा मिळणं खूप कठीण आहे. पण थोडं त्यांनी जे आहे ना तर ते बाहेरच्या साईडला घेतलं आहे, म्हणजे टिटवाळ्याला आहे ते, पण टिटवाळ्यापासून खूप बाहेरच्या साईडला आहे. तर असं हे बघा, इथे किती सुंदर जे आहे तर ते असं लिहून ठेवलं आहे, वास्तुमंडल, नवग्रह मंडल. आणि म्हणजे असं आपल्याला तिथे गेल्याच्यानंतर असं वाटणार नाही की हे काय, ही कसली पूजा, ही कसली पूजा. तर त्याच्यासाठी त्यांनी लिहिलेलं होतं.